दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा क्षेत्रामध्ये खूपच सुंदररित्या प्रचारसभा चालू आहेत, रॅल्या चालू आहेत, होम टू होम प्रचार चालू आहे, त्यासोबत कॉर्नर सभा चालू आहेत. खूपच भन्नाट अशी जी आहे तयारी चालू आहे वीस तारखेच्या इलेक्शनची. आज जे आहे इलेक्शनचा शेवटचा दिवस आहे, म्हणजेच प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, ज्यासाठी जे आहे प्रत्येक गावखेड्यातील, प्रत्येक पाड्यातील, प्रत्येक गल्लीतील, प्रत्येक शहरातील लोक आपापल्या आवडीच्या नेत्याचं जे आहे भरभरून प्रचार करत आहेत, प्रचंड प्रमाणात प्रचार करत आहेत. थोड्याच वेळा अगोदर आपण डोंबर जवळगे या गावचं जे आहे व्हिडिओ पाहिला, ज्या ठिकाणी जे आहे डोंबर जवळगे गावातील लोक कशा प्रकारे आपल्या आवडत्या नेत्याचं जे आहे प्रचार करत होते, तशीच जे आहे आमच्या लिंबी चिंचोळी गावातील हे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, हे सर्व काँग्रेसचे प्रतिनिधी या ठिकाणी आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांचं जे आहे खूपच सुंदररित्या प्रचार करताना दिसत आहेत. लिंबी चिंचोळी गावातील प्रत्येक गल्ली बोळातून हे जात आहेत, प्रत्येक गल्ली बोळातील प्रत्येक माणसाला हे भेटत आहेत, प्रत्येक घरात हे जात आहेत, सगळ्यांना जे आहे सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांनी केलेल्या कामांबद्दल सांगत आहेत, पुढील पाच वर्षात ते काय काम करणार आहेत ह्याच्याबद्दल सांगत आहेत. आमच्या सर्वांचे लाडके लिंबी चिंचोळी गावातील युवा नेते पैलवान समीर भाऊ पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत. नूरवंशी पाटील घराण्याकडून जे आहे या ठिकाणी आमचे अल्लाउद्दीन पाटील साहेब आहेत, त्यासोबतच आमचे जुबेरभाई पाटील, कबीरभाई पाटील, मग त्याच्यानंतर आमचे मुजम्मिलभाई पाटील, असे सर्वजण जे आहेत या ठिकाणी या पूर्ण होम टू होम जे आहे प्रचाराकरिता काम करत आहेत. एवढ्या अंधारात सुद्धा जे आहे आपापल्या मोबाईलचे टॉर्चेस जाळून जे आहेत या ठिकाणी गावातील प्रत्येका माणसाला जे आहे भेटण्याचं काम या ठिकाणी हे लोक करत आहेत. खूपच सुंदर जे आहे हे होम टू होम प्रचार आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी गावामध्ये जे आहे दोन्ही नेत्यांना फॉलो करणारी लोकं आमच्या गावामध्ये पाहायला भेटतील तुम्हाला. या ठिकाणी फक्त काँग्रेसच नव्हे तर आमच्या गावामध्ये जे आहे शिवसेनाला फॉलो करणारी लोकं आहेत, आमच्या गावामध्ये जे आहे भाजपला फॉलो करणारी लोकं आहेत आणि भाजपचा सुद्धा खूपच सुंदर जे आहे आमच्या गावामध्ये पूर्ण प्रचार चालू आहे, होम टू होम प्रचार वगैरे, त्याचा पण व्हिडिओ आपण बघूया पुढं. तर खूपच सुंदररित्या हे पूर्ण होम टू होम प्रचार, होम टू होम जे आहे प्रसार जे आहे चालू आहे, ज्या ठिकाणी आमच्या गावातील सर्व युवा नेते आणि सर्वात जास्त या ठिकाणी आपण क्रेडिट देऊ शकतो ते म्हणजे आमचे सर्वांचे लाडके नेते विश्वाअण्णा जवळगेजी, जे आता सध्याला सोलापूर जिल्ह्याचे युवा काँग्रेस उपाध्यक्षसुद्धा आहेत, जे खूपच जास्त जे आहे मेहनत करत आहेत माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांच्या प्रचाराकरिता. आणि त्यांचे जेवढे पण मावळे आहेत, त्यांचे जेवढे पण सवंगडी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी त्यांच्या मदतीसाठी आलेले आहेत. ते सुद्धा या ठिकाणी त्यांच्या या कामात हात त्यांना देत आहेत. खूपच सुंदर हे पूर्ण कार्यक्रम चालू आहे बाई. तर बघूया कशा प्रकारे या पूर्ण होम टू होम प्रचारांचा जे आहे फायदा होतो, कशा प्रकारे जे आहे गावातील लोकांचं जे आहे वोट सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांना भेटतो, कशा प्रकारे जे आहे याचा रिझल्ट जे आहे येतो, हे सर्व जे आहे आपल्याला तेवीस तारखेलाच कळेल. तर बघूया काय होतंय पुढे.